असणारा तास आमचा गेला त्याच्यामुळे यायला उशीर झाला मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी असणारा दिलगिरी व्यक्त करतो एकंदरीत परिस्थिती आपण त्या ठिकाणी पाहतोय काल मुंबईमध्ये असणारे दोन तमाशा झाला एक शिवाजी पार्कला झाला आणि एक डी सी ग्राउंड वरती झाला एकमेकांना शिव्या घालण्याच्या पलीकडे दुसरं काहीच मला त्या ठिकाणी सापडलं नाही पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही काय करणार त्याचा कुठलाही कार्यक्रम नाही अशी असणारी परिस्थिती आहे बेरोजगारी वाढते त्याच्याबद्दल काही नाही या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं म्हणजे पंतप्रधानाचं कार्यालय जे मानवतेचं कार्यालय असलं पाहिजे हे मानवतेचं कार्यालय न राहता हे वसुलीचं कार्यालय लागले हे आपण असावं लक्षात या आणि वसुली या वसुलीमुळे या वसुलीमुळे या देशातलं दोन हजार चौदा ते राज्यसभेमध्ये प्रश्न विचारण्याच्या तारखेपर्यंत म्हणजे मागच्या तीन महिन्यापर्यंत या ठिकाणी सतरा लाख हिंदू कुटुंब की ज्यांची मालमत्ता पन्नास कोटीच्या वरती आहे त्यांनी नुसताच देश सोडला नाही तर त्यांनी नागरिकत्व सोडलं अशी असणारी परिस्थिती आहे मित्र एका बाजूला हिंदू राज्य करायला निघालेलं सरकार एका बाजूला हिंदू राज्य करायला निघालेलं सरकार आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला असलेलं दिसतंय की या ठिकाणी ज्याला म्हणता येईल की हिंदूनच देशाच्या बाहेर घालवण्याचं राजकारण त्या ठिकाणी चाललं त्याच्यातले काही जण माझ्या ओमजी छोट्या महोद्यांना असताना विचारलं की आपण ना देश सोडला हे मी समजू शकतो पण नागरिकत्व का, का सोडलं त्यांनी असं म्हटलं की नागरिकत्व सोडलं याचं कारण आम्हाला भारतीय कायद्यातून बाहेर पडायचं होतं म्हटलं तुम्हाला भारतीय कायद्यातून का बाहेर का पडायचं होतं तर ते म्हटलं हे सरकार वसुलीचं सरकार आहे ईडी वापरते सी बी आय वापरते जी एस टी वापरते इन्कम टॅक्स वापरते आम्ही कमवलेली इज्जत ही मातीमध्ये मिळण्याच्या ऐवजी आणि आपलं सगळं बर्बाद होण्याच्या अगोदर आपण नागरिकत्व सोडा आणि त्याने नागरिकत्व सोडलं अशी परिस्थिती आहे मित्रो तुम्हाला पंतप्रधान हा असणारा मानवतेचा पंतप्रधान पाहिजे की वसुली काढणारा पंतप्रधान पाहिजे हे तुम्हाला आता ठरवण्याची वेळ आली आहे असं मी आव्हान या ठिकाणी असणारा करतो शरद पवार असेल किंवा उद्धव ठाकरे असतील हे दोघ ही इलेक्शन नंतर भारतीय जनता पक्षाबरोबर गेल्याशिवाय राहणार नाही हे ना आपण असणार लक्षात घ्या दोघांच्या चौकश्या चाललेल्या आहेत दोघांच्या चौकशे चाललेल्या आहेत आणि दोघांच्या चौकश्या चालल्या असल्यामुळे यांना पर्याय राहिलेला नाही अशी परिस्थिती आहे